अकरावी आणि बारावीच्या विद्यार्थी आणि पालकांनो, जर तुम्ही कॉलेज रोड Nashik या ठिकाणी एखाद्या कोचिंग क्लासेसच्या शोधात असाल, जिथे तुमच्या मुलाला त्यांच्या अभ्यासाचा आनंद घेताना डिजिटल उपकरणांसोबत उच्च दर्जाची कोचिंग मिळू शकेल, तर बायोस्वामी कोचिंग क्लासेस आहे ना. तुम्ही नीट एक्झामसाठी तयारी करत आहात का? तुम्हाला नीटचा अभ्यासक्रम इंग्रजीसोबत मराठीतून शिकायचा आहे का? तुम्हाला बायोलॉजी सिलेबसची भीती वाटते का? जर तुमचे उत्तर हो असेल तर आजच बायोस्वामी बायोलॉजी क्लासला भेट देऊन प्रवेश निश्चित करा. बायोस्वामी कोचिंग क्लास अकरावी आणि बारावी बायोलॉजी आणि नीट प्रिपेरेशनसाठी कॉलेज रोड Nashik. अकरावी आणि बारावी बायोलॉजी नवीन बॅचेससाठी प्रवेश सुरू. डेमो क्लासेसला सुरुवात झाली आहे. ऑफर, आजच नाव नोंदणी करा आणि पंधरा टक्के सवलत मिळवा पहिल्या पंधरा विद्यार्थ्यांसाठी. आपला प्रवेश आजच निश्चित करा. गरजू, होतकरू आणि शिकण्याची प्रचंड इच्छा असणाऱ्या विद्यार्थ्यांना फीमध्ये विशेष सवलत. आमचा पत्ता क्युबॉइड सेंटर, ऑफिस क्रमांक पाचशे तीन, कृषीनगर, कॉलेज रोड, Nashik. तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच संपर्क करा. त्र्याहत्तर पंच्याऐंशी त्र्याहत्तर बासष्ट नव्याण्णव, नव्याण्णव तेवीस सत्तर शून्य दोन नव्याण्णव. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा त्र्याहत्तर पंच्याऐंशी त्र्याहत्तर बासष्ट नव्याण्णव, नव्याण्णव तेवीस सातशे दोनशे नव्याण्णव.
Nashik लोकसभा मतदारसंघ दोन हजार चोवीस. खरं तर माननीय मोदी साहेबांना देशाचं तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे, चारशेच्या पार जागा करायच्या आहेत आणि भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, शिवसेना, मनसे, आर पी आय या सर्व पक्षांची महायुती तयार झालेली आहे आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे माझ्याकडे आले, माझ्या घरी. त्यांनी सांगितलं आपल्याला महायुतीचा उमेदवार निवडून आणायचा आहे. त्या दृष्टिकोनातून आता आम्ही सलीम मामा शेख, योगेश शेवरे, योगेश गांगुर्डे, भागवत आरोटे, स्वप्नील पाटील, शशी जाधव, त्यानंतर बोलकरताई, वर्षाताई भालेराव, रवींद्र दिवरे, लोंढेताई, इंदुताई नागरे, अशोक जाधव, अमोल पाटील, उषाताई बेनकुळे, अरुण कुशारे, म्हणजे हे सगळेच कार्यकर्ते आता एकत्ररित्या आज आमची मिटिंग झाली, कालही मिटिंग झाली आणि सातपूर विभागात सगळे जोमाने प्रचाराला लागलेले आहेत. आम्हाला मुख्यमंत्री महोदयांनी सांगितल्यानुसार बावनकुळे साहेब प्रदेशाध्यक्ष, गिरीशभाऊ महाजन आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या सगळ्यांच्या म्हणण्याप्रमाणे आज आम्ही सगळे सक्रिय झालेलो आहोत. आज उद्या मोदी साहेबांची सभा आहे पिंपळगाव बसवंत देते. त्यानंतर सोळा तारखेला इथे दादासाहेब भुसे आणि गुलाबराव पाटलांची सभा होणार आहे याच ग्राउंड अंबिका स्वीटजवळ, अशोकनगर पोलीस चौकी. त्यानंतर सतरा तारखेला आमची आठ अठराला रामदास आठवले साहेबांची सभा आहे, सतराला नितीन गडकरींची सभा आहे. हे सगळं नियोजन आम्ही सगळ्या आतापासून कार्यकर्त्यांनी केलेलं आहे. आता सक्रिय असा भाग घेतलेला आहे.
तुमची नाराजी दूर झाली का?
नाराजी हेमंत गोडसेंवर होती, महायुतीवर नव्हती, पण आता मी महायुतीमुळे काम करतोय.